पुण्यातील ड्रग्ज प्रकरणाबाबत राजकीय वर्तुळामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. राऊतांनी आरोप केलेत, मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. पुण्यामध्ये ड्रग्ज विरोधी कारवाई सुरूच राहणार असं ते म्हणाले. पुणे ड्रग्ज प्रकरणी.
राजाश्रय असल्याशिवाय, पोलिसांची मदत असल्याशिवाय, राजकारण्यांचं पाठबळ असल्याशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यासारख्या शहरात ड्रग्जचा व्यवहार होईल असं वाटत नाही. आणि ड्रग्ज सर्व येते कुठून? तर गुजरातमधून येते. गुजरातच्या मुंद्रा पोर्टवरती अफगाणिस्तान आणि अन्य देशातून मोठ्या प्रमाणात ड्रग्जच्या खेपा येतात. त्यातले काही ड्रग्ज पकडले जातात आणि बाकी सगळं ड्रग्ज हे महाराष्ट्रात किंवा अन्य राज्यामध्ये पोहोचवलं जातं.
ड्रग ठेवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची सुरुवात सरकारने केलेली आहे. त्यांची पाळंमुळं खोदून नष्ट करण्याची कारवाई सुरू केलेली आहे. शाळा कॉलेजच्या आजूबाजूला असलेल्या टपऱ्या असतील, दुकानं असतील, हॉटेल असतील, हे सगळं बुलडोझरने उखडून टाकण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आणि जोपर्यंत पूर्ण ड्रग मुक्त महाराष्ट्र होत नाही तोपर्यंत ही कारवाई सुरू राहील.